माणुसकीचा धडा. एक राजाराम नावाचा व्यक्ती बर्फाच्या कंपनीमध्ये काम करायचा. तो स्वभावाने खूपच शांत व मनमिळाऊ होता. तो रोज 12 तास इमानदारीने आपली नोकरी करत होता. एके दिवशी कामाचा वेळ संपत आला होता. सगळे घरी जाण्यासाठी तयार होते. तेवढ्यात कंपनीमध्ये थोडा तांत्रिक बिघाड झाला, म्हणून तो बिघाड दुरुस्त करायला गेला. त्याला काम करण्यास खूप उशीर झाला, तरीही तो काम करतच होता. तोपर्यंत कंपनीमध्ये असलेल्या सर्व लाईट बंद करून दरवाजे सील करण्यात आले. अशा परिस्थितीत त्याचा थंडीने जीव जाणे निश्चित होते. राजारामला काही सुचेनासे झाले. आता काय करावे काही समजत नव्हते. तो सर्वांना आवाज देत होता, परंतु कोणालाही आवाज जात नव्हता. आता तो मनात विचार करतच होता, आता आपण मरणार, आपलं संपलं. उद्या सकाळी कंपनी चालू होणार, तोपर्यंत आपण या थंडीत जिवंत काही राहणार नाही. असे अनेक प्रश्न त्याच्या मनात निर्माण होत होते. पण तासाभरात एक चमत्कार झाला आणि कुणीतरी दरवाजा उघडला. राजाराम समोर पाहतो तर वॉचमन काका हातात टॉर्च घेऊन उभे होते. वॉचमन काकाने राजारामला बाहेर काढून त्याचा जीव वाचवला. कंपनी बाहेर आल्यावर त्याने वॉचमन काकाला विचारले, तुम्हाला कसे समजले की मी आत अडकलोय? वॉचमन काका म्हणाले, या कंपनीमध्ये जेवढे लोक काम करतात त्यात तुम्ही एकटेच असे आहात की जे रोज मला येताना नमस्कार आणि जाताना रामराम करता. आणि आज सकाळी तुम्ही कामावर आलात पण संध्याकाळी गेला नाहीत, म्हणून माझ्या मनात शंका आली आणि मी पाहायला आलो. राजारामला कधी वाटले सुद्धा नव्हते की त्याचे एखाद्याला एवढा छोटा सन्मान देणे एक दिवस त्याचा जीव वाचवेल. म्हणून नेहमी लक्षात ठेवा, जेव्हा कधीही कोणाला भेटाल तेव्हा त्याच्यासोबत हसून सन्मानपूर्वक बोलून मग पुढे जा. तात्पर्य, माणुसकीच तुम्हाला शेवटपर्यंत साथ देईल, म्हणून सर्वांबरोबर माणुसकीने वागा.